राज्यातील बऱ्याच कालावधीपासून प्रलंबित असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची घोषणा पुढील आठवड्यात राज्य निवडणूक आयोगाकडून करण्यात येणार आहे. 5 किंवा 6 नोव्हेंबरला राज्यातील 32 जिल्हा परिषदा आणि 336 पंचायत समिती तसेच 247 नगर परिषदा आणि 147 नगर पंचायतीच्या निवडणुकीचे वेळापत्रक जाहीर होईल किंवा 3 किंवा 4 डिसेंबर रोजी नगर परिषदा नगरपंचायतींसाठी मतदान, तर जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी 8 किंवा 9 डिसेंबर रोजी मतदान होईल. तर या दोन्ही मतमोजणी 11 डिसेंबर रोजी होईल, अशी माहिती निवडणूक आयोगातील सूत्रांनी दिलेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यासाठी राज्य निवडणूक आयोगाकडून जवळपास सर्व तयारी झाली आहे. महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका घेण्यासाठी राज्य निवडणूक आयोगाने त्रिस्तरीय योजना आखली आहे. राज्य निवडणूक आयोगाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा प्रशासन आणि राज्य सरकारकडून आढावा घेतलाय. राज्य सरकारने आवश्यक मनुष्यबळ उपलब्ध करून दिले आहे. राज्य निवडणूक आयोगाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 2 टप्प्यात घेण्याची तयारी केली आहे. पहिल्या टप्प्यात जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषदा, नगरपंचायतीच्या निवडणुका होतील. पहिल्या टप्प्यातील निवडणुका डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात होतील, तर दुसऱ्या टप्प्यात राज्यातील सर्व 29 महापालिकांसाठी जानेवारीच्या पहिल्याच आठवड्यात मतदान होईल. 11 जानेवारी 2026 पूर्वी राज्यातील सर्व निवडणुकीचा कार्यक्रम संपलेला असेल, असे आयोगातील सूत्रांचे म्हणणे आहे. पाहुयात संभाव्य पहिला टप्पा. 6 नोव्हेंबरला निवडणुकीची घोषणा, 3 डिसेंबरला नगर परिषद नगरपंचायतीचे मतदान, 9 डिसेंबरला जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी मतदान, 11 डिसेंबरला दोन्ही निवडणुकीची मतमोजणी. तर दुसरा संभाव्य टप्पा 10 डिसेंबरच्या दरम्यान महापालिका निवडणुकीची घोषणा, 7 जानेवारीला सर्व 29 महापालिकांसाठी मतदान, 9 जानेवारीला मतमोजणी, 11 जानेवारीला निवडणूक कार्यक्रम संपेल. तुम्हाला काय वाटतं, मतदान नक्की कधी जाहीर होईल आणि मतदानाची निवडणुकीची पुढील दिशा कशी असणार आहे? कमेंट करून नक्की सांगा.